भाडेपट्टा म्हणजे नेमकं काय? नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर बे, कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. भाडेपट्टा म्हणजे एखाद्या मालमत्तेचे ठराविक कालावधीसाठी आणि ठरलेल्या अटीवर भाडेकरारद्वारे दुसऱ्या व्यक्तीला उपयोग करण्यासाठी केलेला कायदेशीर करार. भाडेपट्टा कोणत्या प्रकारे आहेत? थोडक्यात कालावधीसाठीचा भाडेपट्टा काही महिन्यासाठी काही वर्षापर्यंत असतो. एका वर्षापेक्षा जास्त कालावधी करता भाडेपट्टा असेल तर त्याचे रजिस्ट्रेशन ऍक्ट कलम सतरा प्रमाणे दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये नोंदणी करणे बंधनकारक आहे. अन्यथा त्या कराराला कायदेशीर मान्यता प्राप्त होत नाही. दीर्घकालीन भाडेपट्टा, असा भाडेपट्टा हा अनेक वर्षासाठी दिला जातो ज्याची नोंदणी करणे आवश्यक आहे. शेतीसाठीचा भाडेपट्टा, शेत जमिनी ठराविक काळासाठी भाड्या भाडेकराराला वहिवाट करण्यासाठी ताब्यात दिली जाते. व्यावसायिक भाडेपट्टा, दुकाने, कार्यालये, कारखाने यासाठी अशा प्रकारचे केला जाणारा करार. यामध्ये सुद्धा मिळकतीचा ताबा हा मुदा मुदतीत भाडे करून दिलेला जातो. भाडेपट्ट्याचा मुख्य अटी कोणत्या असतात? भाडेपट्टा करारामध्ये कोणत्या महत्वाच्या गोष्टी नमूद कराव्या लागतात? भाडेपट्ट्याची कालावधी, भाडे, रक्कम आणि भरण्याची पद्धत. उदाहरणार्थ महिना किंवा वर्ष कोणत्या तारखेला संपणार व भाड्याची रक्कम किती तारखेला द्यावी लागणार. देखभाल आणि जबाबदाऱ्या. मुदत संपल्यानंतर नियम हा करार दोन्ही पक्षांना संरक्षण देतो आणि कायदेशीर आधारावर मालकी किंवा भाडेकराराच्या अटी स्पष्ट करतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा व कोर्ट कचेरी या ऑफिशियल इन्स्टा व फेसबुक पेजला फॉलो करा व कोर्ट कचेरी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.